कसबा बावडा इथल्या तीस ते पस्तीस कॉलन्यांमधील मैलायुक्त सांडपाणी श्रीराम सोसायटी परिसरातून दादा पाटील पाणंदीतून नेण्याचं नियोजन करण्यात आलंय. वास्तविक हे सांडपाणी डीपी रस्त्याखालून बापट कॅम्प नाल्यात नेणं गरजेचं होतं, पण काही माजी नगरसेवक आणि सोसायटीच्या संचालकांनी जबरदस्तीनं शेतकऱ्यांनी पाणी निचरा होण्यासाठी तयार केलेल्या चरीतून नेण्याचा घाट घातलाय. त्यामुळं पिकाऊ शेती नापीक होणार असून सांडपाण्यामुळं या शेतीतील पिकं खाण्यायोग्य राहणार नाहीत. त्यामुळं सांडपाणी डीपी रस्त्याखालूनच बापट कॅम्प नाल्याकडे वळवावं, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.
Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या मुख्य रस्त्याच्या पूर्वेकडील बाजूला अनेक कॉलन्या झाल्यात. मोठमोठे गृहप्रकल्प शिवाय झोपडपट्टी अशा तीस ते पस्तीस कॉलन्यांचं सांडपाणी बंदीबाई पाणंदमार्गे भुयारी गटारीतून बापट कॅम्प नाल्याकडे नेण्यात आलंय. मात्र या भुयारी गटारीवरील चॅनलला झाकणं बसवलेली नाहीत. दोन दिवसांपूर्वी एक बैल या चॅनलमध्ये अडकला होता. या पाणंदीमधून सांडपाणी बापट कॅम्प नाल्याकडे वळवण्याचं नियोजन महापालिका आणि माजी गृहराज्यमंत्र्यांच्या काही कार्यकर्त्यांनी केलंय. श्रीराम सोसायटीच्या पाठीमागून नदीकडे गेलेल्या दादा पाटील पाणंदीतून सांडपाणी जबरदस्तीनं नेण्याचा प्रयत्न सुरू आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी पाणी निचरा होण्यासाठी काढलेल्या मोठ्या चरीमधूनच हे सांडपाणी वळवण्याचा प्रयत्न केला जातोय. पण ज्या बाजूला पाणी न्यायचं आहे त्या बाजूला उतार नसल्यानं हे सांडपाणी तुंबून शेतकऱ्यांच्या शेती पिकात शिरणार असल्यानं अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे. सांडपाण्यामुळे पिकांचा दर्जा चांगला राहणार नाही. भाजीपाला पिकवला तर तो सांडपाण्यामुळे विषयुक्त होण्याची शक्यता आहे. श्रीराम सोसायटीचे संचालक आणि काही स्थानिक माजी नगरसेवक स्वतःच्या हितासाठी आणि रेड झोनमध्ये प्लॉट पाडण्याच्या उद्देशानं जबरदस्तीनं हे सांडपाणी चुकीच्या पद्धतीनं वळवण्याचा प्रयत्न करतायत. सांडपाणी शेतातून नेण्याला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना दमदाटी केली जातीये. सोसायटीमार्फत खतं देणं बंद केलं जात आहे. संस्थेच्या माध्यमातून नदीचं पाणी शेती पिकांना दिलं जात नाही. शिवाय शेतकऱ्यांना कर्ज देण्यास टाळाटाळ केली जाते. त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांनी आता आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. महापालिकेचे अधिकारी दमदाटी करून अधिकाराचा गैरवापर करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांमधून होतोय. तक्रार करूनही प्रदूषण नियंत्रण विभाग, जलसिंचन विभाग आणि महापालिकेचा आरोग्य विभाग दखल घेत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. कसबा बावड्यातील सर्व कॉलन्यांमधून येणारं सांडपाणी डीपी रस्त्याखालून बापट कॅम्प नाल्याला जोडलं तर शेतकऱ्यांना ते अधिक सोयीचं ठरेल असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे.